ए आजीबाईंसाठी गरमागरम वडापाव आला गो आजीबाई.
अगदी.
आजीबाईंसाठी बघताय आज स्पेशल वडापाव बनवलाय. आजी खुश व?
हो, खुश झालाय.
इकडे बघताय आपल्या हलवा मस्तपैकी रेडी झालेले आहे आणि इकडे सर्व आम्ही फॅमिली जेवायला बसलोय. आज कशी संडे आहे तर सर्वांना सुट्टी असते ना, त्याच्यामुळे सर्वजण एकत्र जेवतो. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे संडे आणि संडे म्हटलं की प्रत्येकाच्या घरोघरी काहीतरी स्पेशल असं बनतच असतो आणि आज आपल्या घरी सुद्धा काहीतरी मस्त बनणार आहे, ते आईला विचारूया आपण पुढे जाऊन. आणि आता सकाळची वेळ झालेली आहे, तर बघूया आईने आज नाश्त्यासाठी काय बनवलेलं आहे. तर मंडळी आज बघताय संडे स्पेशल आहे ना, तर आई मस्तपैकी गरमागरम वडापाव बनवते. <laughs>
या सर्वांनी खायला.
हा, आमचे संडे असला ना, संडेच्या दिवशी काहीतरी स्पेशल असा नाश्ता असतोच. काय पण मग कधी मसाला डोसा असतो, कटलेट वगैरे, मेदू वडा. आज स्पेशल वडापाव. आजीला एक ऍक्च्युली वडापाव खायचा होता ना, आहे नाही?
आजीला वडापाव आवडतात, ते नरम नरम ना, मग खायला बरं वाटतं.
हा, कधीपासून बोलत होती वडापाव वडापाव करत होती, तर आज तिच्यासाठी स्पेशल वडापाव बनवलाय आम्ही आजीसाठी. बघता आपले गरमागरम वडे मस्तपैकी आईने रेडी केलेले आहेत आणि आई आता आई आजीला पण देतेस ना?
आजीला देऊ दे, आजीसाठी तर बनवलेत.
<laughs> हो, आजीसाठी आज स्पेशल आम्ही वडापाव.
आजीला वडापाव लय आवडतात ना, मग मला बाहेरचं खायच्यापेक्षा घरातलं खायचं ना.
बरोबर बरोबर, आजीसाठी आई रेडी करते आता. आजीबाईंसाठी गरमागरम वडापाव आला गो आजीबाई.
अगदी.
आजीबाईंसाठी बघताय आज स्पेशल वडापाव बनवलाय. आजी खुश व?
हो, खुश झालाय.
केलशीवरून आणलाय.
हो.
आमच्या इकडे केलशीला गेलो ना गावाला की तिकडे वडापाव भेटतो ना, आमच्या गावात वडापाव नाही भेटत.
हा.
मग आजीला मी त्या दिवशी मस्करीत बोललेलो, मी केळशीला जातोय, बाहेर जात होतो तेव्हा, तर आजी बोलली वडापाव आण.
हो,
<laughs> तिला वडापाव खायचा होता. आज स्पेशल आजीसाठी बघताय वडापाव आईने बनवलेला आहे. आजीबाई कसा आहे?
चांगला आहे, पण असा वर्णता नाही येत आहे.
काय होतंय
असा वर्णता नाही येत आहे.
असं बनवताना येतं म्हणजे बाहेर आपल्याला बघा अशी चव नाही भेटत.
हं.
आजीचं तसा म्हणणं आहे. बाहेरची टेस्ट अलग आहे, घरची टेस्ट कशी आहे आजी?
चांगला आहे.
जोरात
चांगला आहे.
असंच पाव तिथं तिथं.
चांगला आहे आजी बोलले. आता बघताय आम्ही पण नाश्ता करून इथे घेतोय. तर इथे सर्व बघा गरमागरम वडे आपले रेडी झालेले आहेत आणि पाव जे आहेत पप्पा आता गरम करतायत. हे बघा, हे इकडे दोन गरम केलेले आहेत आणि हे इकडे पाव वगैरे आहे. ही मगाशीच पप्पांनी चटणी बनवलेली आहे. तर आजचा संडे स्पेशल नाश्ता करायला या सर्वांनी तुम्ही पण, आणि आपण पण आता नाश्ता सर्व करून घेऊया. तर मित्रांनो बघताय आता नाश्ता वगैरे करून झाला आणि आई ना आता कामाला सुरुवात करते जेवण बनवायला. आणि मार्केटमध्ये पण आईला जायचं आहे. कधी जाणार आहे?
आता भात घालते मी, नंतर जाते थोड्या टायमात.
मच्छी आणायला जायचं आहे. मच्छी आई आज बांगडा बिंगडा नको, आज काहीतरी नवीन मच्छी आण.
बघते काय आता भेटेल ती चांगली.
कारण मच्छीमध्ये तुम्ही गेलात ना मार्केटमध्ये तर खास करून बांगडा आणि कोळंबे रोजचेच असतात ना.
आज संडे आहे तर. हा, हा, त्या काय दररोजच्याच आहेत, पण संडेला काहीतरी स्पेशल पाहिजे ना.
हा, आज काहीतरी नवीन मच्छी घेऊन ये.
किती पाहिजे तुम्हाला?
800ला?
कमी करून देणार. किती पाहिजे?
800ला एक महाग आहे.
देणार ताई, किती पाहिजे? येते याच्यातली द्या. हे कमी होणार का? हे द्या.
हा बघा हलवा मासा आहे, हलवा. बांगडे, बोंबील आहे, मोठी कोळंबी आहे. इकडे शिवले आहेत, शिवल्या. तिसऱ्याचं कालवण आपण बनवतो ना ते. हे नाही बघा आज मच्छी आणलाय ना, तर हे बघा आमच्या इकडे कोण आलाय, आमची मनी आले दोघा.
अरे बघ ही, बघ ही, बघ ही, गडून घेते.
हिचं नाव चंगुडी आहे, घाबरली चंगुडी आहे.
एक चंगुडी आहे ना, ही मंगुडी आहे.
आणि ही मंगुडी ही जी आईस आहे,
अरे हात नको लावू का
आताच नवीन नवीन पिल्ला घातलं ना तिने, ठेवलं ना दुसरीकडे, ते बाहेर काढेल नंतरला. आणि हा चंगुडी आणली ना की अशीच उड्या मारत राहतील.
त्यांना, आधी बाहेर मच्छी घालून येते.
बाहेर मच्छी घालूया. चल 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 बाहेर चल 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 चल, आवग आवग आवग.
नाही मग अशी खल
तर आई फायनली आता मच्छी घेऊन आले आणि बघताय आज काय आणलाय. आई काय आणलाय? हलवा ना, हलवा आहे.
हलवा आणला आज. संडे आहे ना, मग संडेला स्पेशल काहीतरी.
हा आज हलवा होणार. म्हणजे काय बनवणार आहेस मग हलव्याचा?
अर्धी फ्राय करते, अर्धी सार करते.
एक फ्राय आणि रस्सा. म्हणजे आज संडे स्पेशल आपल्याला हलव्याचा सार आणि फ्राय पाहायला भेटणार आहे. रोज ना असे बांगडा बिंगडा खाऊन कंटाळा येते नाही. <laughs> मग काय मार्केटमध्ये गर्दी होती?
गर्दी हो, आज संडे आहे ना, गर्दी होते, गर्दी असते.
हा, संडेची थोडीशी गर्दी तर असतेच.
हे पीस आहेत ना, हे करून घेते. हा,
हा, कटिंग करते आई, फक्त वरती वरती त्यांनी कटिंग करून दिलेत.
सोडवून घेते. कोयती घ्यायला हवी ती ना.
आई मस्तपैकी कटिंग करते, भारी आहे. असाही एक अक्का आपण केला ना फ्राय, कसला भारी बनते. हॉटेलमध्ये अशा अक्की फ्राय देतात. मच्छी घातली ना, दोघा पण परत आली मच्छी खाल्ल्याच्या नंतरला. अशी मच्छीचा वार असला ना की सगळ्यांच्या घरोघरी फिरत असतात दोघा पण. ए चंगुडी पंगुडी चंगुडी पंगुडी, मग घातली ना मच्छी, परत येतात,
चंगुळ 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 आहे. ए बघ, दोघांना घेऊ दे आता, घेऊन दे बाहेर खायला जाऊन दे.
घेऊन जातात.
चल चल बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल.
मित्रांनो आत्ता ना आई रस्सा बनवते आपल्या हलव्याचा. तर इकडे आईने आता फोडणी दिलेली आहे आणि हे जे पीस आहेत इथे बघताय, हे सर्व कटिंग केलेले थोडेसे पीस आपण रस्स्यासाठी काढून घेतलेले, तर ते बाजूला ठेवलेत. आणि बाकीचाही फ्राय करण्यासाठी पण सर्व आलं लसूण पेस्ट लावून ठेवलाय ना, तर ते पण फ्राय करण्यासाठी सर्व रेडी करून ठेवलंय.
हा,
आणि हा इकडे फोडणी द्यायला आईने फोडणी द्यायला ठेवलेला आहे बघा सगळा.
फोडणी दिलेली आहे, त्याच्यात लसूण, कढीपत्ता आणि टमाटर टाकलेला आहे.
हा, आणि हे इकडे आमच्या आजोबांसाठी ही वाटाण्याची उसळ आहे. आजोबा कसे नॉनव्हेज खात नाही, चिकन मच्छी वगैरे काहीच खात नाही, तर त्यांच्यासाठी व्हेज बनवायला लागते. तर ते इकडे या साईडला आपण शिजत ठेवलेलं आहे. आणि आपली फोडणी द्यायला इथे आपण सुरुवात केलेली आहे.
मित्रांनो, आपल्या हलव्याच्या रसाला मस्तपैकी कड आल्या. आता थोडासा आंबट रसा होण्यासाठी ना आई त्याच्यामध्ये टाकते उसऱ्या. आई या कोकमाच्या उसऱ्या आहेत ना?
ही आंब्याचे आहे, गावचे आणलेले, त्याच्यानं आंबट जास्त होतं.
अच्छा, आंब्याचे आहे काय? आंब्याची उसरी. हा, मस्त रस्स्याला भारी चव येते, आंबट आंबट. मित्रांनो, आपला बघताय रस्सा एकदम झणझणीत रेडी झालेला आहे. थोडासा कड यायला तिथे ठेवलेला आहे. आणि इकडे जे आहे आपण पॅन गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल सुद्धा टाकलंय फ्राय करण्यासाठी. आणि हे सर्व हलवा जे आहे आपण आला लसूण पेस्ट वगैरे लावून घेतलेलं आहे, ते सर्व रेडी करून घेतलंय. त्याच्यानंतरला हा इथे फ्राय करण्यासाठी मसाला रेडी केलेला आहे, बघताय. हे बघ आमच्या इकडे कोणाला आहे अवनी.
ए सोनू,
अवनी वयो
ती बघ आता काय करते ती. हाय कर, हाय
इकडे बघ अवनी, अशी कर हाय हाय.
हाय कर शनरे, हाय कर ना. खायच्या मांग लागते ती.
काय
हाय कर.
तुला नाही भेटणार, नाही देणार. हे बघा चणे खाते अवनी. हा गप्प गप्प आहे ती. रड बाई रड, हे अवनी रड रड जरा रड, रडून दाखव.
आता ती रडणार आहे तर रडणार आहे. ए, कशी रडते का अवनी?
आता रडेल बघ, आता रडेल, आता रडेल, रड.
अवनी रडते कशी?
<laughs> अवनी बाई हो, तुझी खाव मी चणे खाव हा. तर मित्रांनो, इकडे बघताय आपल्या हलवा मस्तपैकी रेडी झालेले आहे. आणि इकडे सर्व आम्ही फॅमिली जेवायला बसलोय. आज कशी संडे आहे तर सर्वांना सुट्टी असते ना, त्याच्यामुळे सर्वजण एकत्र जेवतो. तरी पण आज आई एक माणूस कमी आहे ना, दादा नाही आहे, दादा कुठेतरी बाहेर फिरायला गेलाय, त्याच्यामुळे आम्ही आज तिघाच जण आहोत.
दादा बाहेर गेलाय.
आणि आता जेवायला बसलो. इकडे बघताय रस्सा आपण घेतलेला आहे. आता हे फ्राय केलेले पीस पण घेतो. इथे बघताय रस्सा आहे, एकदम झणझणीत रस्सा रेडी झालेला आहे हलव्याचा, एकदम भारी बघताय. हा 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 भारी झणझणीत एकदम. आणि हे इकडे आपले हलव्याचे मस्त फ्राय आईने केलेले आहेत. आणि चला आता मी पण मस्तपैकी जेवायला घेतोय. हे फ्राय आपण घेऊया.
आणि कसं संडेचे स्पेशल आजचं जेवण बघताय, halwa fry आईने खास मार्केटमधून आणलेले मोठे मोठे हलवा. आणि मित्रांनो आज आमचा हा संडेचा बेत आम्ही केलेला आहे मच्छीचा. तर सर्वांनी जेवायला या संडेच्या दिवशी. आज आई काय बोलशील?
संडेच्या दिवशी मस्त मजा येते सर्वांना, एकत्र आता भेटतात, सोबत जेवायला भेटतात ना.
हां,
दुपारची नाही तर दुपारची आम्ही सर्व कामाला गेले, आम्ही दोघं
पप्पा दादा कामाला जातात ना, त्याच्यामुळे ते दोघं सोबत नसतात. तर रात्री आम्ही एकसाथ जेवतो, पण संडेच्या दिवशी खास आम्हाला दुपारचा ना पप्पा दुपारचं जेवायला भेटतो.
दुपारची सोबत असतात.
तर सर्वांनी या जेवायला. तर मंडळी आता जेवण खाऊन झालेलं आहे आणि आज संडे होतं. संडे म्हटलं की आपली फॅमिली घरी असते आणि फॅमिली बरोबर टाइम स्पेंड करायला भेटतो. तर आज संडे स्पेशल बघितलं आपल्या घरी काय बनलं होतं. आणि आजची व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.